अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 18 मधील अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. घरोघरी जाऊन प्रचार करत उमेदवार नागरिकांचे आशीर्वाद घेत आहेत, तर विकासाचे आश्वासनही देत आहेत.
अमरावती महानगरपालिका प्रभाग क्रमांक 18 मधून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सध्या जोमाने प्रचार करीत आहेत. प्रभागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन उमेदवार थेट संवाद साधत असून नागरिकांच्या समस्या समजून घेत आहेत. या प्रचारादरम्यान नागरिकांनी देखील उमेदवारांना भरभरून प्रतिसाद देत त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्याचे आश्वासन दिले आहे. उमेदवारांनी मागील 5 वर्षात अपूर्ण राहिलेली विकास कामे या कार्यकाळात पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज आणि मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन उमेदवारांकडून देण्यात येत आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून भाजप उमेदवारांच्या पाठीशी नागरिक ठामपणे उभे असल्याचे चित्र दिसून येत आहे.
मेजर हेच आहे साफसफाई, लाईट, त्याच्यामुळे आम्ही हे सर्व करू. या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे बावनकुळे साहेब जेव्हापासून झाले, खूप काही प्रोजेक्ट अमरावतीच्या मार्गी लागला आणि महानगरपालिकेमध्ये आमचे बावनकुळे साहेब असो, आमचे देवाभाऊ असो, हे प्रत्येक महापालिकेत लक्ष घालतात. आपण पाहाल तर नागपूरची महानगरपालिका किती सुंदर देशातली एक नंबरचं शहर म्हणून आता पुढे येत आहे. त्यांचं देवेंद्रजीचं लक्ष अमरावतीवर आहे आणि म्हणूनच बावनकुळे साहेबसुद्धा इथल्या प्रत्येक बाबीवर लक्ष घालत आहे. आम्हाला विश्वास आहे की या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळात सोडू, कारण की भारतीय जनता पार्टीच्या निश्चितपणे महापौर बसणार आहे आणि आम्ही बहुमतात येऊ इतका विश्वास आम्हा सर्वांना आहे.
पुढील 5 वर्षात प्रभागासाठी ठोस विकास आराखडा काय राहील?
स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावती, म्हणजे नागपूरसाठी देवेंद्रजी झटतात आहे, तसंच अमरावतीसाठी सुद्धा पालकमंत्री बावनकुळे साहेब झटतात आहे. आणि स्वच्छ अमरावती एक विजन आमचं आहे. पर्यटन त्याच्याबाबत काम करू, रस्ते, नाल्या, मूलभूत सुविधा याच्याकरता आम्ही जागरूक आहोत. आणि आता जसं आम्ही फिरतो आहे, समस्या येत आहे, त्याचं निराकरण आम्ही सगळे मिळून करू. पण प्रचंड रिस्पॉन्स प्रभाग 18च्या उमेदवारांना मिळत आहे. अ मध्ये अपर्णाताई ठाकरे, ब मध्ये चेतनभाऊ पवार आणि क मध्ये पद्मजाताई कौंडण्य. जनतेचं तिघांचंही आवडतं नेतृत्व आहे आणि जनता 100% विश्वास देऊन आम्हाला निवडून देईल.
सगळ्यांनी आम्हाला सेवेची संधी द्यावी. जसं की आपल्या प्रभागात आपली सगळीकडे लाडकी बहीण योजना ही राबवली जातच आहे. लोकांना उदरनिर्वाहाचं साधन आहे, परंतु ज्या बेसिक नीड आहे स्वच्छता आणि पाणी याच्यावर आम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊ आणि युवा रोजगार निर्माण करण्याची संधी देऊ, हे आमचं एक टार्गेट राहील. त्याच्यासोबत मी ॲज अन ॲडव्होकेट मी महिलांची सुरक्षा ही पण आपल्या प्रभागात आवश्यक आहे. नुसतं प्रभागातच नाही तर अमरावती, पूर्ण अमरावती परिसरात महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि नवीन मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, हे आमचे प्रयत्न राहतील.
सत्ता मिळाल्यास पहिले 100 दिवस कोणते निर्णय घेतले जाईल?
आम्ही असं सगळे मिळून तेच एक निर्णय घेऊ की स्वच्छतेचे प्रोजेक्ट टाकू, महिलांना रोजगार मिळवून देऊ आणि जास्तीत जास्त लायब्ररी आपल्या भागात आल्या पाहिजे, अभ्यासिका आपल्या भागात आल्या पाहिजे, युथ लोकांना चॅनलाइज करून त्यांना रोजगार आपल्या अमरावतीतच मिळाला पाहिजे, जेणेकरून ते बाहेर जाणार नाही आणि आपली अमरावती डेव्हलप होईल.
एकीकडे प्रचाराला गती मिळत असतानाच प्रभाग क्रमांक 18 मध्ये भाजप उमेदवारांना मिळणारा नागरिकांचा वाढता पाठिंबा निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता मतदारांचा अंतिम कौल कोणाच्या बाजूने लागतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.